जर तुम्ही आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि ताज्या अपडेटसाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
नवापूर तालुक्यातील मोगराणी गावाचे रहिवासी असलेले दीपक लक्ष्मण कोकणी या एस आर पी एफमध्ये कार्यरत असलेल्या जवानाचा काल दहा वाजेच्या सुमारास गडचिरोली येथे हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला. आज दुपारी दोन वाजेच्या सुमारास त्यांचे पार्थिव त्यांच्या गावी आणून त्यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. दोन हजार चौदामध्ये दीपक लक्ष्मण कोकणी हे एस आर पी एफ दलात दाखल झाले होते. तीन महिन्यापूर्वी त्यांची गडचिरोली येथे बदली झाली होती, तर त्यांचा विवाह दिनांक बारा मे दोन हजार अठरा रोजी झाला होता. जवान दीपक कोकणी यांच्या पश्चात पत्नी यशोदा कोकणी, आई लीलाबाई कोकणी, वडील लक्ष्मण कोकणी, लहान भाऊ मणिलाल, बहीण मनीषा असा परिवार आहे. त्यांच्या अंतिम दर्शनासाठी परिसरातील नागरिकांनी त्यांच्या गावी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. नंदुरबार जिल्हा प्रशासन व पोलीस दलातर्फे त्यांना बंदुकीच्या फैरी हवेत झाडून मानवंदना देत अंतिम निरोप देण्यात आला. विशेष म्हणजे आज जवान दीपक यांचा जन्मदिवस होता आणि आजच्याच दिवशी त्यांनी जगाचा निरोप घेतल्याने पंचक्रोशीत हळहळ व्यक्त केली जात आहे. जवान दीपक कोकणी यांना Navapur Live न्यूजकडून भावपूर्ण श्रद्धांजली.